अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shri swami samartha. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते. मंडळी, आपणास तर माहिती आहे की चातुर्मास अजूनही आपला चालू आहेतच. चातुर्मासाची सुरुवात ही आषाढी एकादशीपासून सुरू झाली होती आणि चातुर्मास म्हणजेच काय, तर आपले भगवान श्री हरी vishnu जे आहेत ते चार महिन्यासाठी योग निद्रेत गेलेले असतात या चातुर्मासाच्या काळामध्ये, म्हणजे श्रावण महिन्यापासून आषाढी एकादशीपासून. ते आता आपले जे चातुर्मासाची समाप्ती जी आहे ती येणाऱ्या कार्तिकी एकादशी, ज्याला देवउठणी एकादशी म्हटलं जातं, सोबत प्रभोधिनी एकादशी देखील म्हटलं जातं. तर या दिवशी आपल्या चातुर्मासाची समाप्तीही होणार असते. आता या चातुर्मासाच्या काळामध्ये भरपूर जणांनी विविध प्रकारचे उपवास, पारायण, विविध प्रकारचे व्रत वैकल्याला सुरुवात केली होती. त्याची समाप्ती आणि उद्यापन देखील आपल्याला या देवउठणी एकादशीलाच करायची असते. आता ही देवउठणी एकादशी जी आहे, ज्याला कार्तिकी एकादशी देखील म्हटलं जातं, तर ही नेमकी कधी आहे? कारण की यंदा दोन तारखेमध्ये ही किंवा दोन दिवसामध्ये ही जी एकादशी आहे तिथी ही विभागली गेलेली आहे. त्यामुळे परत एकदा प्रत्येकांना संभ्रम आणि शंका निर्माण होणारच आहे की आपल्याला कार्तिकी एकादशी, ज्याला देवउठणी एकादशी आणि प्रभोधिनी एकादशी म्हटलं जातं, ती नेमकी कधी साजरी करायची आहे. सोबतच कारण की कसं झालं आहे, यंदा एक नोव्हेंबर शनिवार आणि दोन नोव्हेंबर रविवार या दोन तारखेमध्ये ही एकादशी विभागली गेलेली आहे. त्यामुळे नेमकी आपल्याला कधी ही एकादशी साजरी करायची आहे, पूजा पाठ, उपवास जे असेल एकादशीचा ते संपूर्ण कधी करायचं आहे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे, सविस्तर माहिती देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला पूजा पाठ कशा पद्धतीने करायचा आहे, सोबतच आपल्याला या दिवशी सगळ्यात प्रभावी ज्या सेवा असतात, सेवेला जास्त महत्व असतं, त्या सेवा कुठल्या करायच्या आहेत याबद्दल सुद्धा संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओ देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. तर मंडळींनो, आपल्याला सांगू इच्छिते की यंदा दोन तारखेमध्ये आपली जी कार्तिकी एकादशी आहे, प्रभोधिनी एकादशी, ही विभागली गेलेली आहे एक नोव्हेंबर आणि दोन नोव्हेंबर. तर आपणास माहिती आहे की आता जो काही आपला चातुर्मास चालू होता आषाढी एकादशीपासून, तर आपल्या आषाढी एकादशीपासून जो चातुर्मास चालू आहे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे शुभ कार्य केले जात नव्हते, कुठल्याही प्रकारचे धार्मिक जे काही उपक्रम आहे मोठे मोठे ते केले जात नव्हते. तर आता देवउठणी एकादशी म्हणजेच कार्तिकी एकादशी दिवशी हा चातुर्मास समाप्त होतो आणि त्या दिवसापासूनच आपल्या तुळशी विवाहाला देखील प्रारंभ होतो आणि प्रत्येकांच्या घरामध्ये सुद्धा साखरपुडा असेल, लग्न कार्य असेल, शुभ कार्य असेल, त्याला सुरुवात होत असते. कारण की आपले भगवान श्री vishnu जे आहेत ते योग निद्रेतून या दिवशी जागे होत असतात. त्यामुळे जी काही आपली <clears throat> रखडलेली शुभ कार्य होती चातुर्मासामध्ये त्याची सुरुवात या देवउठणी एकादशीपासून होत असते. त्याच्यामुळे आपला अत्यंत हा महत्वाचा दिवस असतो. भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये ही कार्तिकी एकादशी, आता आपणास माहिती आहे जशी वर्षभरामध्ये दोन एकादशी खूप महत्वाचे असतात, आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी. आणि कार्तिकी एकादशी किंवा आषाढी एकादशी जरी आपण ह्या दिवशी एक दिवसाचं जरी व्रत केलं, उपवास जरी केला, सेवा जरी केल्या आपण, तरी सुद्धा आपल्या वर्षभरामध्ये चोवीस एकादशी असतात ना, ते संपूर्ण फळप्राप्ती ही आपल्याला होत असते. त्याच्यामुळे आपल्याला या दोन तिथी ज्या आहेत त्या आपल्याला बिलकुलच आपल्याला त्या हातातून घालवायचे नाही आहेत. भले आपल्या वर्षभरामध्ये ज्या चोवीस एकादशी असतात त्यातल्या आपल्याला दोन सोडल्या तर कुठल्याच एकादशी करणं शक्य होत नाही. त्यामुळे आषाढी एकादशी आपण तर मनोभावे श्रद्धेने मोठ्या प्रमाणात करतो, त्याच पद्धतीने कार्तिकी एकादशीचं व्रत सुद्धा आपल्याला करायचं आहे. आता सगळ्यात पहिले आपल्याला ही एकादशी कधी आली आहे आणि कधी आपल्याला सर्व गोष्टी करायच्या आहेत ते बघूयात. तर संपूर्ण माहिती तुम्हाला सांगते आता मी. <clears throat> तर मंडळीनो, <clears throat> एक नोव्हेंबरला शनिवारी बघा, आता आपलं जे हे जे कॅलेंडर आहे ते आपला दिंडोरी swami samartha केंद्रातलं कॅलेंडर आहे. तर याच्यामध्ये बघा एक नोव्हेंबरला एक नोव्हेंबरला इथे प्रबोधिनी एकादशी म्हणजे स्मार्त एकादशी दिलेला आहे आणि दोन नोव्हेंबरला इथे भागवत एकादशी सोबतच पंढरपूर यात्रा, चातुर्मास्य समाप्ती, तुलसी विवाहारंभ असं दिलेलं आहे याच्यामध्ये दोन तारखेला. तर आता एक नोव्हेंबरला स्मार्त एकादशी प्रबोधिनी एकादशीचं नाव दिलं आहे आणि दोन तारखेला भागवत एकादशी चातुर्मास्य समाप्ती असं दिलेलं आहे, तुलसी विवाह प्रारंभ असं दिलेलं आहे. आता नेमकं आपण कधी करायचं आहे व्रत किंवा उपाय तोडगी किंवा सेवा कधी करायच्या आहेत नेमक्या, तर तुम्हाला सांगू इच्छिते आपल्याला. आता मी थोडं तुम्हाला सविस्तर सांगते. आता प्रबोधिनी एकादशी किंवा ज्याला स्मार्त एकादशी म्हटलं जातं ती म्हणजे काय, तर जी जी तिथी आहे ती तिथी जी उदय तिथी पाहत नाही, म्हणजे सूर्योदय जी एकादशी तिथी आहे ती सूर्योदय पाहत नाही, तिला स्मार्त एकादशी म्हटलं जातं. म्हणजेच काय, तर एक नोव्हेंबरला सकाळी आपली नऊ वाजून अकरा का तेरा मिनिटांनी एकादशी तिथी ही चालू होणार आहे. त्यामुळे एक तारखेची जी काही तिथी आहे एकादशी तिथी ही सूर्योदय पाहणार नाही आहे, त्यामुळे त्याला स्मार्त प्रबोधिनी एकादशी म्हटलं गेलेलं आहे. सोबतच दोन तारखेची जी काही तिथी आहे भागवत एकादशी ज्याला नाव दिलेलं आहे त्या दिवशी संध्याकाळी सात वाजून सव्वा सात वाजता आपली ही कार्तिकी एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी आहे ती समाप्त होणार आहे. त्यामुळे दोन तारखेला सकाळची सूर्योदय जो आहे तो ही तिथी पाहणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला सांगू इच्छिते आता जे आता स्मार्त एकादशी कोण पाळतं, तर जे शैवपंथी आहेत ते स्मार्त एकादशी करतात. जे वेद पुराणवर त्यांचा जास्त भर आहे, विश्वास ठेवतात ते स्मार्त एकादशीचं पालन करतात. आणि भागवत एकादशी म्हणजे जे वैष्णवपंथी आहे, जे vishnu भक्त आहे, सांसारिक आहेत, जे एकादशीचं व्रत करतात, जे पंढरपूरला यात्रेला वगैरे जातात, ते सगळेजण जे आहेत ते उदय तिथी मानतात आणि उदय तिथी ही दोन तारखेला आलेली आहे, म्हणजे दोन नोव्हेंबरला आलेली आहे. त्यामुळे आपल्याला जे एकादशीचं जे काही व्रत आहे, ज्यांचं प्रत्येक एकादशीला व्रत असतं, उपवास असतो, सोबत यात्रा वगैरे असते त्यांची कुठल्या तरी देवस्थानला. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्यांना कार्तिकी एकादशीचं जे काही व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे, त्यांनी दोन नोव्हेंबरलाच करायचं आहे. परत सांगते, दोन नोव्हेंबरला आपल्याला उदय तिथीनुसार आपल्याला भागवत एकादशी म्हणजेच वैष्णवपंथी जे मानतात ती तिथी आपल्याला त्या दिवशी साजरी करायची आहे. व व्रत असेल, उपवास असेल, दर्शन असेल, नैवेद्य, आरती सर्व काही गोष्टी आपल्याला दोन नोव्हेंबरलाच करायच्या आहेत. आणि जे शैवपंथी आहेत, जे वेद पुराण मानतात, कर्मकांड जे काही मानतात, ते सगळेजण एक नोव्हेंबरला प्रबोधिनी स्मार्त एकादशीचं पालन करत असतात. पण आपल्या शास्त्रानुसार सांगितलं गेलं आहे की उदय तिथीनुसार आपल्याला ती तिथी ग्राह्य धरली जाते. त्याच्यामुळे आपल्याला जी काही तिथी आहे दोन नोव्हेंबर या तिथीलाच आपल्याला ही सर्व कार्तिकी एकादशीची तिथी जी काही उपवास, पूजा अर्चा जे काही आहे ते सर्व काही पालन आपल्याला त्या दिवशीच करायचं आहे. तुम्हाला आता सुरुवातीला ह्या गोष्टी कळाल्या असतीलच आता. तर आता दुसऱ्या गोष्टीवरती येऊ येतो म्हणजे काय, तर या दिवशी आपल्याला व्रताचं पालन कसं करायचं आहे. तर या दिवशी व्रताचं पालन म्हणजे आपण सांगू इच्छिते, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे, आपलं घर वगैरे सगळं स्वच्छ करायचं आहे, अंगण स्वच्छ करायचं आहे, आपला जो काही उंबरा आहे, प्रवेशद्वार आहे तो पण स्वच्छ करायचा आहे. आपल्या उंबऱ्यावरती हळदीचं लेपन करायला विसरू नका, कारण की या दिवशी आपले भगवान श्री हरी विष्णू जे आहे ते योग निद्रेतून चार महिन्या तो चार महिन्याच्या योग निद्रेतून ते जागे होणार आहेत. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सोबत पूजा अर्चा केली जाते. सोबतच श्री हरी विठ्ठल आहेत आणि रुक्मिणी देवी यांची सुद्धा पूजा अर्चा या दिवशी केली जात असते. त्यामुळे या दिवशी उंबऱ्यावरती हळदीचे लेपन करायला विसरायचं नाही आहे. ह्या गोष्टी करायच्या आहेत. सोबतच आपल्याला देव आणि या दिवशी सूर्याला अर्घ्य द्यायला विसरू नका. रोज दिलं तर अतिशय उत्तम, पण या जे जे विशिष्ट तिथी असतात त्या दिवशी तरी आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायला विसरायचं नाही आहे. ह्या गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला आता आपल्या घरामध्ये, देवघरामध्ये जर आपल्या विष्णूंची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा जे आपले भगवान विष्णूंचे जे काही म्हणजे अवतार आहेत, आता आपणास माहिती आहे भगवान विष्णू स्वतःची एक मूर्ती आणि फोटो असतो, सोबत बाळकृष्णाची जी काही मूर्ती आहे प्रत्येकाने देवघरामध्ये असते, ते भगवान विष्णूंचाच एक अवतार आहे. सोबतच पांडुरंगांची मूर्ती तुमच्या घरामध्ये असेल ते सुद्धा भगवान विष्णूंचाच अवतार आहे. आणि जर यापैकी काही नसेल तर श्री स्वामी समर्थांची मूर्ती तरी नक्कीच असेल किंवा फोटो असेल, त्याची जरी तुम्ही या दिवशी अभिषेक पूजा जर केली तर अतिशय उत्तम. पण मला तरी वाटतं की जे काही सांसारिक लोक आहेत, जे काही कुटुंब आहे त्यांच्या घरामध्ये या सर्व म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती, स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती, पांडुरंगांची मूर्ती, फोटो, हे सर्व काही गोष्टी असणारच आहेत. त्यामुळे या दिवशी आपल्याला विशिष्ट त्यांच्यावरती अभिषेक हा करायचाच आहे. म्हणजे या दिवशी आपल्याला पूजा अर्चा बाकी देव देवी देवतांची झाली की आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्या देवघरामध्ये भगवान विष्णूचा जो काही अवताराची जी काही मूर्ती फोटो असेल ते तुम्हाला ताम्हणात घ्यायचं आहे. त्यांना तुम्हाला पंचामृताने आधी साध्या पाण्याने अभिषेक करा. ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून. पांडुरंगाचा असेल तर पांडुरंगाचा मंत्र म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. जर तुमच्याकडे काही नसेल, स्वामी समर्थांची मूर्ती फोटो असेल, फोटोवरती नाही मूर्ती जर असेल तर श्री स्वामी समर्थ म्हणून तुम्ही अभिषेक करू शकता. आधी आधी पाण्याने, मग पंचामृताने, मग पाण्याने, अशा प्रकारे तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला आता स्तोत्र मंत्र पठण करून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता समजा बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्हाला त्याच्यावरती ओम नमो भगवते वासुदेवाय एक माळ किंवा तुम्हाला वि-, विषम संख्येमध्ये बोलून तुम्हाला अभिषेक करायचा आहे पेईच्या पाण्याने. सोबतच तुम्हाला पुरुष सुक्तमचं या दिवशी त्यांच्यावर अभिषेक करायला विसरू नका. एक वेळेस किंवा सोळा वेळेस तुम्हाला पुरुष सुक्तमचा अभिषेक करायचाच आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असू दे, बाळकृष्णाची मूर्ती असू दे, नक्कीच त्याच्यावरती करायचं आहे. आणि पांडुरंगाची मूर्ती असेल तर त्याच्यावर तुम्हाला त्यांचा एक विशिष्ट मी मंत्र सांगेल पुढे जाऊन तुम्हाला, तो त्या दिवशी तुम्हाला पठण करायचाच आहे. त्याचा नामस्मरण जप या दिवशी केलंच पाहिजे, प्रत्येकाने केलं पाहिजे. तर तो पण मी मंत्र तुम्हाला सांगेलच, त्या मंत्राचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता हे केल्यानंतर तुम्हाला ह्या स्व-, स्वच्छ पुसून घ्यायची त्या मूर्ती वगैरे आणि त्यांच्या जागेवर त्यांना स्थानापन्न करायचं आहे देवघरामध्ये. आणि या दिवशी जर जमलंच तर नक्कीच त्यांना पिवळी वस्त्र, अ, पिवळी फुलं अर्पण करायला विसरू नका. आणि नैवेद्यामध्ये दूध साखरेचं नैवेद्य, गोड नैवेद्य, पिवळी मिठाई, पिवळं केळ, जे काही पिवळं तुम्हाला असेल, कारण की पिवळा रंग हा आपल्या भगवान विष्णूंना खूप जास्त प्रिय आहे, त्यामुळे सांगते आहे. आणि या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा सेवा पूजा अर्चा करायची असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर, अ, माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र जर असेल तर त्याच्यावर अभिषेक करायला विसरू नका. अभिषेक त्याच पद्धतीने करायचा आहे. आधी पेईच्या पाण्याने पाच पळ्या, पंचामृताने, परत पेईच्या पाण्याने. ते केल्यानंतर जे काही महालक्ष्मीचा मंत्र, त्या मंत्र पठण करून तुम्हाला तो अभिषेक करायचा आहे. आणि श्री सुक्तमचा एक वेळेस पठण करून तुम्हाला अभिषेक नक्कीच करायचा आहे श्रीयंत्रावरती किंवा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर. ते केल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची श्रीयंत्र आणि मूर्ती आणि देवघरामध्ये ती स्थानापन्न करायची आहे. आणि त्यांना लाल फूल, लाल वस्त्र या दिवशी अर्पण करायला विसरू नका. आणि सोबतच कमळगट्ट्याची माळ सुद्धा श्रीयंत्रावर ठेवायला विसरायची नाही आहे. ह्या गोष्टी नक्कीच करा. हे केल्यानंतर आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकादशीचं व्रत जर तुम्ही या दिवशी केलं, आता भले तुम्ही बाकीच्या एकादशीचं, अ, व्रत करत नसाल, पालन करत नसाल तर नक्कीच काही हरकत नाही, पण आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दिवशी उपवास हा केलाच पाहिजे. नक्कीच या दिवशी उपवास केला तुम्हाला चोवीस एकादशींचं पूर्णपणे फळ प्राप्ती होत असते. आता उपवास कसा, आता दिवसभर आपल्याला फक्त फलाहार घ्यायचा असतो, उपवासाचा पदार्थ वगैरे खायचे असतात आणि काही सुद्धा जेवण करायचं नसतं. या उपवासाचं म्हणजेच एकादशीचं, अ, जे काही पारणं असतं ते दुसऱ्या दिवशी आपल्याला करायचं असतं, दुसऱ्या दिवशी सकाळी करायचं असतं. त्यामुळे दिवसभर आपल्याला फलाहार, उपवासाचे पदार्थ वगैरे या दिवशी या गोष्टी खायच्या असतात. आता ज्यांना उपवास शक्य नाही आहे, तब्येतीनुसार उपवास करणं शक्य नसेल, त्यांनी सेवा तरी नक्कीच करायची आहे. ज्यांनी उपवास करणार आहे त्यांनी सेवा पण करायची आहे, ज्यांना उपवास शक्य नाही आहे त्यांनी सेवा तरी नक्कीच करायची आहे. तर खूप मोठा दिवस आहे हा. तर या दिवशी आपल्याला सेवा कुठल्या करायच्या आहेत, तर सर्वात प्रथम आपल्याला या दिवशी पांडुरंगांचा एक मंत्र आहे, तो एक माळ नाम जप प्रत्येकाने घरामध्ये करायचा आहे. तो म्हणजेच कुठला, इथे मी तुम्हाला पीप करून देईलच तो मंत्र, तो म्हणजेच श्री वत्सम धारायण वक्षे, अ, वक्षे मुक्तामाला षडाक्षरम. श्री वत्सम धारायण वक्षे मुक्तामाला षडाक्षरम हा जो मंत्र आहे तुम्हाला एक माळ पूर्णपणे जप करायचा आहे, तुळशीच्या माळेवरतीच करायचा आहे. चालता बोलता करू का असं नाही, तुळशीच्या माळेवरच तुम्हाला त्या आपल्या देवघरासमोर बसून आसनावरती धूप दीप लावून हा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही करा, चालेल, काही हरकत नाही.
आणि या दिवशी रविवार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही या दिवशी तुम्हाला वेळ नक्कीच भेटणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजेच या दिवशी आपल्याला कुठल्याही प्रकारचं घरामध्ये नॉनव्हेज व्यसन कुठल्याही प्रकारचं होणार नाही, मांसाहार केलं जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कारण की सगळ्यात मोठी एकादशी या दिवशी असते, कारण की संडे असल्यावरती लोकांची सहजपणे लोक नॉनव्हेज वगैरे सर्व काही घरा गोष्टी घरामध्ये करत असतात. त्यामुळे तुम्हाला सांगते की या दिवशी चुकूनही या गोष्टी करू नका, नाहीतर तुम्ही पापाचे भोगी होऊ शकतात. पुन्हा म्हणू नका किंवा हे दोष आम्हाला लागले, असं काही आमच्या आयुष्यामध्ये वाईट गोष्टी घडत आहेत, त्या छोट्या छोट्या चुकींमधूनच घडत असतं. आता सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगते श्री वत्सम धारण वक्ष मुखमाल षडाक्षरम या मंत्राची एक माळ करायची आहे, जो पांडुरंगांचा मंत्र आहे. सोबत तुम्हाला या दिवशी श्री vishnusahstranam स्तोत्राचं पठण करायचं आहे. नंतर व्यंकटेश स्तोत्र आहे, vishnu सहस्रनामावली आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय पुरुषोत्तमाय याचा एक माळ जप आहे, किंवा विष्णूंचा जो मंत्र आहे vishnu गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र याचे सुद्धा तुम्हाला पठण करायचे आहे एक एक माळ. आणि सगळ्यात यापैकी कुठल्याही एक सेवा करा, पण मनोभावे श्रद्धेने करा. नाहीतर कसं असतं, आपण पळत्याच्या मागे गेलो तर आपल्याला काहीच भेटत नाही. त्यामुळे तुम्हाला एक ह्याच्यातली जी सेवा जमेल, जेवढी जमेल तेवढी मनापासून श्रद्धेने करा, थोडीच करा. मी फक्त सांगायचं काम करते आहे, तुम्हाला यातल्या ज्या ज्या शक्य होतील त्या सर्व सेवा तुम्ही नक्कीच करा. आणि ज्यांना सगळ्या शक्य त्यांनी सगळ्याच करा, काही हरकत नाही, पण नक्कीच करायला विसरू नका, कारण की सेवेशिवाय पर्याय नाही. आणि मंत्र स्तोत्रानेच आपले जे काही इष्टदेवता आहे ते प्रसन्न जास्तीत जास्त होत असतात आणि आपलं पुण्य जे काय ते वाढत असतं या गोष्टींमुळेच. तर या गोष्टी तर करायच्या आहेतच, पण सोबतच आपल्याला सांगितल्याप्रमाणे व्यंकटेश स्तोत्र, vishnu सहस्रनामावली पठण करायची आहे. आणि या दिवशी आपल्याला सांगितल्याप्रमाणे भगवान vishnu सोबत आपल्याला माता लक्ष्मी सुद्धा सेवा पूजा अर्चा करायची आहे, अभिषेक करायचा आहे. तर या दिवशी तुम्हाला जर श्रीयंत्रावर माता लक्ष्मीच्या मूर्तीवर जर तुम्हाला कुंकुमार्चन जर करता तर अतिशय उत्तम, नक्कीच करायला विसरू नका. कारण की कसं असतं, जिथे मा जिथे श्रीहरी विष्णूंची सेवा होत असते त्या ठिकाणी माता लक्ष्मी सुद्धा सेवा ही व्हायलाच पाहिजे. म्हणून तुम्हाला सांगते की या दिवशी जोडीने त्यांची सेवा करा, जोडीने म्हणजेच त्या दोघांची आपल्याला पूजा अर्चा सोबतच करायची आहे. श्रीयंत्रावर सोळावे श्री श्री सुक्तांचं पठण करून कुंकुमार्चन करा, किंवा एक वेळेस जरी पठण केलं तरी सुद्धा चालेल. महालक्ष्मीचा मंत्र म्हणून किंवा नवार्णव मंत्र म्हणून जरी आपण श्रीयंत्रावर जर कुंकुमार्चन केलं तर अतिशय उत्तम. पण या सर्व गोष्टी करायला विसरू नका. आणि या दिवशी होईल तेवढं जर उपवास करणार असाल तर खरं सांगते, तो आपल्या म्हणतात ना किंवा शरीराप्रमा शरीरा आपण शरीरासाठी तर उपवास करतो, काही खात पीत नाही आपण, दुसरं काही फक्त फलाहार करतो किंवा उपवासाचं खातो, पण त्यासोबतच आपल्या विचारांचा आणि आपल्या मनाचा सुद्धा उपवास करायला विसरू नका, कारण की ते सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. कारण की उपवास करतो, सेवा सर्व काही गोष्टी करतो, पण मनामध्ये वाईट विचार, कोणाबद्दल ईर्ष्या, कोणाबद्दल वाईट बोलणं, कोणाबद्दल बदलेची भावना, या सर्व गोष्टी आपल्याकडून होता कामा नये. मग त्या सेवेचं, त्या व्रताचं, त्या उपवासाचं काही सुद्धा फळप्राप्ती तुम्हाला मिळत नाही. म्हणून म्हणते की फक्त मनोभावे श्रद्धेने सगळ्यांचं चांगलं व्हावं, शत्रूचं सुद्धा चांगलं व्हावं असं आपण देवाकडे प्रार्थना करावी. बाकी सगळं काही लेखाजोखा जो आहे आपला चिठ्ठा, ते सगळं काही देवाकडे आधी लिहिलेलं असतं. प्रत्येकाचं कर्म, प्रत्येकाचा हिशोब आपल्या देवाकडे आहेच लिहिलेला. त्याच्यामुळे आपण शत्रूसाठी सुद्धा चांगलं चिंतावं, कधी पण कोणाचं कधी वाईट होऊ नये असं म्हणू नये, कारण की आपली सेवा तिथी अर्धी वाया जात असते. म्हणून सांगते आहे तुम्हाला. कसं असतं, अध्यात्मात आल्यावरती आपोआप ह्या गोष्टी आपण शिकतो. मग कितीही कट्टर शत्रू असू दे, कितीही त्याने काडाकोडा करू दे आपल्याबद्दल, पण आपण आपण अध्यात्मात आलो, स्वामींच्या मार्गात आलो, सेवा आपली जशी वाढत जाते तसंच आपलं मन शांत होतं. कोणाबद्दल आपल्याला काही वाटत नाही, आपल्या मनातून तोंडातून एक शब्द सुद्धा वाईट निघत नाही आणि चिंतन सुद्धा होत नाही. हीच ताकद आहे आपल्या अध्यात्माची. म्हणून तुम्हाला सांगते आहे की नक्कीच ही प्रबोधिनी एकादशी किंवा जी काही स्मार्त एकादशी किंवा देव उठणी एकादशी आहे या पद्धतीनेच आपल्याला करायची आहे. सोबतच या दिवशी आपल्याला तुळशीला पाणी घालायचं नाही आहे. या दिवशी तुळशी माते सुद्धा उपवास असतो आपल्या श्री विष्णूंसाठी एकादशीचा. त्यामुळे त्या दिवशी आपल्याला तुळशीच्या झाडाला पाणी टाकायचं नाही आहे, तुळशीला स्पर्श करायचा नाही आहे. लांबूनच हळद कुंकू आणि अगरबत्ती फुल अर्पण करायचं आहे सकाळी सकाळी. तुळशी पत्र या दिवशी चुकूनही तोडू नका, नक्कीच दोष लागू शकतो म्हणून सांगते आहे. रविवार पण आहे आणि एकादशी पण आहे म्हणून सांगते आहे. या दिवशी तुळशीचं तुम्ही म्हणजे पान तोडायचं नाही. बाहेरून तुम्ही जर तुम्हाला तुळशी पत्र अर्पण करायचे असेलच, आणि हो अजून एक सांगायचं राहिलं, भगवान vishnu असेल किंवा त्यांचे जे काही अवतार आहेत आपल्या देवघरामध्ये ठेवलेले, त्यांना तुळशीपत्र देखील वाहायला या दिवशी विसरायचं नाही. सगळ्यात महत्वाचं आहे तुळशीपत्र, मंजुळा नक्कीच वाहायला विसरू नका. आणि पण फक्त घरातली तुळस तोडू नका त्या दिवशी सकाळी सकाळी. आदल्या दिवशीच तुम्ही तुळशीपत्र, मंजुळा वगैरे आणून घ्या आणि मग ते तुम्ही तिथे वाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण माहिती आजची व्हिडिओ दिलेली आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. shri swami samartha.